नमस्कार. अधोक्षज मोठ्या बाईंना म्हणत असतो, खरं सांगायचं तर आई, तू माझ्याशी असं का वागतेस? आई, तुला तर माहिती आहे ना, माझ्या आयुष्याचा निर्णय घ्यायला मी स्वतः समर्थ आहे, तरीसुद्धा तू असं का निर्णय घेतेस? तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, अधोक्षज तू काय बोलतोयस कळतंय का तुला? अधोक्षज, अरे जरा तरी विचार कर, मी तुझ्या आयुष्याचं सोनं करतेय. तेव्हा लगेच अधोक्षज बोलतो, नाही आई, तू माझ्या आयुष्याचं सोनं नाही करत, तर आयुष्याची माती करतेस. तेव्हा मात्र मोठ्या बाई म्हणतात, अधोक्षज तू माझ्या शब्दाबाहेर नाहीस हे तर मला चांगलंच माहिती आहे, मग तू असं का वागतोयस? हे बघ अधोक्षज, उगाच काहीही बोलू नकोस. खरं सांगायचं तर मी तुझ्यासाठी एवढा छान निर्णय घेतलाय, तुझ्यासाठी छान अशी मुलगी आणली आहे जी तुझ्यावरती मनापासून प्रेम करते. तेव्हा अधोक्षज बोलतो, पण माझं काय? माझ्या आयुष्याचा निर्णय काय घ्यायचा आणि काय नाही तो मी स्वतः ठरवेन ना, तू का मध्ये मध्ये पडतेस? आई, मुळात तुला मध्ये मध्ये पडायची गरजच नाही. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, म्हणजे? त्यावेळेला अधोक्षज बोलतो, आई माझं लग्न करायचं की नाही हा माझा प्रश्न आहे, माझ्या आयुष्याचा निर्णय घ्यायला मी स्वतः खंबीर उभा आहे. प्लीज आई, हे सर्व थांबव, कारण तुझ्या अशा वागण्याचा त्रास व्हायला लागलाय. मुळात तुझं हे वागणंच मला पटत नाही आहे. तू असं वागून का मला त्रास देतेस तेच मला कळत नाही. प्लीज आई, हे सर्व थांबवलंस तर बरं होईल. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, पुरे अधोक्षज, मी जो काही निर्णय घेतलाय तो तुझ्यासाठी घेतलाय आणि तू माझ्याशी असं वागतोस. अधोक्षज, अरे जरा विचार कर. तेव्हा लगेच अधोक्षज बोलतो, मला कोणत्याच गोष्टीचा विचार करायचा नाही आई, आणि मुळात मला कोणत्याही गोष्टीचा आता विचार करण्यात इंटरेस्ट राहिला नाही. माझ्या आयुष्याचे निर्णय मी स्वतः घेईन, मला अजिबात हे पटत नाही आहे. तेव्हा मात्र अधोक्षज खूपच चिडचिड करत असतो. त्यावेळेला मोठ्या बाईंना खूप मोठा धक्का बसलेला असतो. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, गोपाळ इंदूला बोलतो, इंदू परवा माझं मुंबईला सिलेक्शन होणार आहे आणि मी त्यासाठी तिकडे जाणारसुद्धा आहे, म्हणूनच आपण लवकरात लवकर आपलं रजिस्टर लग्न करूया आणि तिकडे जाऊया.
तेव्हा लगेच इंदू बोलते, अधोक्षजचं लग्न आहे आणि त्या लग्नासाठी तर मी इथे थांबणारच. आणि राहिला प्रश्न तिकडे येण्याचा, तर मी गावकऱ्यांना वचन दिलंय, माझं काम पूर्ण झाल्याशिवाय मी लग्न करणार नाही. तेव्हा लगेच गोपाळ म्हणतो, मग माझ्या वचनाचं काय इंदू? मला दिलेलं वचन ते विसरलीस का? तेव्हा इंदूच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं आणि इंदू बोलते, नाही, तुला दिलेलं वचन मी विसरले नाही, पण तू थांबू शकतोस, तू समजून घेऊ शकतोस, प्लीज तू समजून घे, असं वागू नकोस. तेव्हा लगेच मोठ्यानी गोपाळ बोलतो, इंदू मला समजून घ्यायचं नाही, मला तू माझ्यासोबत येणार आहेस की नाही एवढं फक्त सांग, बाकी मला काही एक ऐकायचं नाही. त्यावेळेला मात्र मोठ्यानी इंदू बोलते, नाही गोपाळ, मला तुझ्यासोबत यायचं नाही आणि मी तुझ्यासोबत येणारसुद्धा नाही, कारण माझ्यासाठी मी दिलेलं वचन खूप महत्त्वाचं आहे आणि तेच मी निभावणार. तेव्हा मात्र इंदूला खूपच त्रास होत असतो. त्यावेळेला गोपाळ म्हणतो, ठीक आहे इंदू, जशी तुझी इच्छा, तुझी इच्छा आहे ना मी तुला दिलेलं वचन विसरून जायचं. इंदू एक गोष्ट लक्षात ठेव, मी दिलेलं वचन विसरलेलो नाही, पण तू मात्र सहजासहजी तू दिलेलं वचन मात्र विसरून गेलेस आणि त्यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. इंदू तू जे काही वागतेस ते चुकीचं वागतेस. त्यावेळेला इंदू बोलते, नाही गोपाळ, मी काहीही चुकीचं करत नाही आहे. गोपाळ तूच समजून घेत नाहीस मला, मला तर तुझ्याशी कसं वागावं तेच कळत नाही. तेव्हा लगेच गोपाळ म्हणतो, पुरे झालं, मला तर आता काही एक बोलायचं नाही आणि काही एक बोलण्यात मला इंटरेस्ट नाही. आणि लगेच गोपाळ तिथून निघून गेलेला असतो. तर इकडे मोठ्या बाईंनी खूपच गोंधळ घातलेला असतो. मोठ्या बाई मोठमोठ्याने ओरडत असतात आणि म्हणत असतात, झालं व्यंकट भाऊजी, तुमच्या मनासारखं झालं. तेव्हा व्यंकू महाराज बोलतात, वहिनी अहो काय मनासारखं, तुम्ही काय बोलताय काय नाही तुमचं तुम्हाला तरी समजतंय का? वहिनी खरं सांगू का, मला तर तुमचं वागणंच कळत नाही. मुळात तुम्ही असं का वागताय तेच मला समजत नाही. खरं सांगायचं तर मला तुमच्याकडून अपेक्षाच नाही वहिनी. तुम्हाला असं वागून काय मिळतंय देव जाणे. पण एक गोष्ट मात्र नक्की, कितीही काही झालं तरीसुद्धा मला तुमच्याशी आता नाही बोलायचं, कारण तुम्ही तर समजून घेणारच नाही. त्यावेळेला लगेच मोठ्या बाई म्हणतात, पुरे, मला आता कोणाचं काहीच ऐकायचं नाही.
आणि मुळात मला कोणाचं काही ऐकण्यात आता इंटरेस्ट राहिला नाही. माझ्या मुलाने तर धडधडीत माझ्या तोंडावर लग्न करणार नाही असं सांगितलंय आणि आता जर का परत काही गोष्टी घडणार असतील तर मला इथे थांबायचंच नाही. तेव्हा लगेच अधोक्षच म्हणतो, आई काय चाललंय तुझं? आई का समजून घेत नाही आहेस तू? त्यावेळेला लगेच मोठ्या बाई म्हणतात, समजून घ्यायचं म्हणजे काय करायचं? नाही तू सांगच अधोक्षच, मला सुद्धा कळलंच पाहिजे. तुला समजून घ्यायचं म्हणजे मी नक्की काय करायचं? माझ्या आयुष्याची तर तू माती केलीच आहेस अधोक्षच, आता मला कळलंच पाहिजे नक्की तुझ्या मनात काय आहे ते. तेव्हा लगेच मोठ्या बाई खूपच चिडलेल्या असतात. त्यावेळेला लगेच व्यंकू महाराज बोलतात, वहिनी आपण मुलांच्या पुढे बोलून काहीही चालणार नाही. शेवटी मुलं जो निर्णय घेतील तोच त्यांच्या लेखी योग्य असणार. तुम्हाला कळतंय का वहिनी तुम्ही किती चुकीचं वागताय ते? त्यावेळेला लगेच मोठ्या बाई म्हणतात, पुरे, मी काही चुकीचं वागत नव्हते. मी माझ्या मुलाच्या सुखाचा विचार करत होते. पण माझ्याच मुलाला जर का अक्कलच नसेल तर मला या संबंधी काही एक बोलायचं नाही आणि काहीही बोलण्यात मला इंटरेस्ट राहिलाच नाही. तेव्हा मात्र मोठ्या बाई खूपच चिडचिड करत असतात. त्यावेळेला मोठ्या बाईंना खूपच राग आलेला असतो आणि मोठ्या बाई व्यंकू महाराजांना बोलतात, भाऊजी तुम्हीच त्याचे कान भरलेत म्हणून तर तो असा वागतोय. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, एक गोष्ट तुम्ही सगळ्यांनी लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरीसुद्धा अधोक्षज जर का लग्नाला तयार झाला नाही तर मी काय करेन तुम्हाला माहिती नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर अधोक्षज मोठ्या बाईंच्या नाकावर टिचून प्रमिलाशी लग्न करणारच नाही का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.